या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात अवैध प्रवासी वाहतुकीने कहर केला असून ग्रामीण भागात वाहतूक पोलिसांचे अस्तित्वच कुठेच दिसत नाही. त्यामुळे एकेका रिक्षात, वडाप तसेच मालवाहू गाड्यांमध्ये प्रमाणापेक्षा कितीतरी अधिक प्रवाशांची वाहतूक होताना दिसते. अशा प्रकारच्या वाहनांना कधी एखादा अपघात झाल्यास वाहतूक पोलिसांकडून काही दिवस कारवाईचे नाटक केले जाते, नंतर परिस्थिती पुन्हा जैसे थे होते. ग्रामीण भागातील जवळपास बहुतेक बस स्थानकांना कायमच खाजगी प्रवासी वाहतूकदारांच्या दलालांचा गराडा असल्याने या वाहतूकदारांचे दलाल किंवा स्वतः वाहतूकदार बस स्थानकातून प्रवासी पळविण्याचेही काम करत असून हे वाहतूकदार लहान मुलांचे कोणतेही भाडे घेत नाहीत. शिवाय प्रवासी सांगतील त्या ठिकाणी वाहन उभे करण्यात येते. या फायद्याच्या गोष्टीमुळेही बसऐवजी प्रवाशांकडून रिक्षा सेवेला प्राधान्य दिले जाते. अर्थात प्रवाशांच्या दृष्टीने या जमेच्या बाजू असल्या तरी खाजगी प्रवासी वाहतूक ही तितकीच धोकादायक असून विना परवाना चालणाऱ्या रिक्षा, वडाप, मजुरांची वाहतूक करणाऱ्या कालबाह्य झालेल्या चारचाकी आणि परप्रांतीय मजुरांनी खचाखच कोंबून भरलेले मालवाहू टेम्पो यांच्यावरही कोणाचाही अंकुश नाही. तसेच या गाड्यांचा विमाही संपलेला असतो. त्यामुळे या गाड्यांचा अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण? गाडी मालक की गाडी चालक? कधीकधी वाहन चालकाकडे वाहन चालवण्याचा परवानाही नसतो हे विशेष. राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकावर जबाबदारीचे ओझे असल्याने सुरक्षितपणे बस चालविण्यास त्यांच्याकडून प्राधान्य दिले जाते. परंतु याउलट खाजगी प्रवासी वाहतूकदारांना दिवसातून अधिकाधिक फेऱ्या मारून अधिक कमाई करावयाची असल्याने त्यांच्याकडून वाहन चालविताना सुरक्षतेऐवजी वेगाला अधिक प्राधान्य दिले जाते. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक असते. आळेफाटा ते ओतूर, बेल्हे, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी जाण्यासाठी अवैध प्रवासी वाहतुकीने कळस गाठलेला दिसून येत असून वाहनांमध्ये प्रवासी अक्षरशः कोंबून भरलेले असतात. एकेका रिक्षात दहा ते बारा प्रवासी बसविलेले असतात व ही धोकादायक प्रवासी वाहतूक आळेफाटा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर होत असतानाही त्यांच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. बऱ्याच वेळा रिक्षांची व वडापची तपासणी होणार असल्याचे चालकांना आधीच समजलेले असते. अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या एखाद्या वाहनास अपघात झाल्यावर या विषयाचा गवगवा होत असल्याने वाहतूक पोलिसांना काही दिवस कारवाईचा बडगा उगारणे भाग पडते. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नियमितपणे तपासणी मोहीम सुरू केल्यास अशा प्रकारच्या अवैध वाहतुकीस आळा बसू शकतो, अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त होत आहे.